शिक्षक सेवक यांचं जे मानधन होतं हे मी मंत्री झाल्यानंतर हे वाढवलेलं आहे. पाच हजार, सहा हजार, सात हजार होतं, त्याच्याऐवजी आता सोळा हजार, अठरा हजार आणि वीस हजार मानधन केलेलं आहे. असं असताना सुद्धा काही शिक्षक सेवक हे वेगळ्या तऱ्हेने प्रचार करताना दिसत आहेत. शेवटी एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की अनेक वर्षानंतर या युवकांना संधी मिळालेली आहे. या संधीचं सोनं त्यांनी केलं पाहिजे, मुलांची सेवा केली पाहिजे. त्याच्याऐवजी स्वतःच्या स्वार्थाच्या मागे धावत राहिले तर काहीही साध्य होणार नाही. ज्या प्रेमाने मी ही भरती, ही सगळ्यात मोठी भरती आहे महाराष्ट्रातली जी माझ्या डिपार्टमेंटमध्ये झाली, तर एवढी भरती करूनसुद्धा की जेवढा एखाद्या बँक मॅनेजरला पगार अस नसतो तेवढा पगार शिक्षकांना असतो, किंवा कलेक्टरना सुरुवातीला जो पगार असतो त्याच्यापेक्षा अधिक पगार हा आमच्या ज्युनियर कॉलेजमधल्या प्रोफेसरला मिळत असतो. हे सगळं लक्षात घेऊन त्यांनी अधिक लक्ष हे शिक्षणावर केंद्रित करावं अशी माझी नम्र विनंती आहे. आणि तसं कोण करत नसेल तर त्याची दखल शिक्षण मंत्री म्हणून मला घ्यायला लागेल, कारण मुळातच ह्या सगळ्या नेमणुका या विद्यार्थ्यांसाठी झालेल्या आहेत. आणि याच्यामुळे आम्ही आता हे टेम्पररी शिक्षक दिल्यामुळे कुठलीही तूट ही शिक्षकांच्या संदर्भात कुठल्याही ग्रामीण भागामध्ये राहणार नाही. लहानात लहान शाळांमध्ये सुद्धा दोन शिक्षक असतील अशी आम्ही खात्री केली आहे आणि त्याच्यामुळे याच्याबद्दल कोणीही गैरसमज करून घेऊ नये अशी नम्र विनंती.
सत्तर.